आत्ताच संजीवनी माची आपण करून आलेलो आहोत आणि आता आपण थेट बालेकिल्ल्याकडे चाललो आहे. पण आता जवळपास साडेपाच वाज साडेपाच वाजून गेलेले आहेत आणि अंधारात आता शूट करतोय आपण. बघू किती आता शूट होतोय. चला, बालेकिल्ल्याचा पायरी मार्ग आता सुरू झालेला आहे. अंधार होत आलेला आहे, पण <clears throat> आज प्रचंड अशी गर्दी होती आणि आम्हाला उद्या सकाळी सुवेळा माची करायची आहे आणि त्या कारणे आज आम्ही बालेकिल्ला करून घेतोय. आता बघू आपण जेवढं होईल शूट तेवढं करू, आपण प्रयत्न करू. चला,
किल्ले राजगड स्थल दर्शन संकलक श्री आप्पा परब यांच्या पुस्तकातून हा इतिहास आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. खऱ्या अर्थाने किल्ले राजगड समजून घ्यायचा असेल तर श्री आप्पा परब यांची किल्ले राजगड स्थल दर्शन व कथा पंचवीसशी ही पुस्तके आवर्जून वाचावीत. जय शिवराय. किल्ले राजगड भाग पाच मध्ये आपलं स्वागत आहे. राजगडाचा सर्वात उंच भाग म्हणजे बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता कठीण आणि अरुंद आहे. उभ्या सह्यकड्यावर उभे बांधलेले बालेकिल्ल्याचे बुरुज म्हणजे या देशीचे एक महद आश्चर्य आहे. बालेकिल्ल्याकडे जात असताना अनेक विविध पक्ष्यांचा किलबिलाट ऐकायला येत होता.
फायनली बालेकिल्ल्याचा हा खडतर प्रवास सुरू झालेला आहे. इथून हा पूर्ण ह्या रेलिंग ज्या लागल्यात आणि हा पूर्ण असा हा खडतर असा प्रवास आता आपल्याला सर करायचा आहे. अत्यंत दमछाक करणारा आणि जीव मुठीत धरून हा प्रवास आपल्याला आता करावा लागणार आहे. चला, बालेकिल्ल्याचा हा खडतर पायरी मार्ग आता सुरू झाला आहे आणि पुरती दमछाक करणारा. इथून प्रवास करताना अत्यंत सावधगिरी घेणं खूप अत्यंत गरजेचं आहे.
जगामध्ये एवढ्या उंचीवरील किल्ल्यात कोणाची राजधानी नसेल आणि असेलच तर असला बालेकिल्ला नसेल आणि इमारती असल्यास तर शिवरायांसारख्या जाणत्या राजांनी त्यात वास्तव्य केलेले नसेल. पुढे चढण संपल्यानंतर बालेकिल्ल्याचा दरवाजा लागतो. यालाच महादरवाजा असे म्हणतात. आजही दरवाजा सुस्थितीत आहे. कोणत्याही मानवानी अशा प्रकारची वास्तुरचना यापूर्वी केलेली नाही.
कसला ते कसली मोठी दगड आहे उडी.
हो हो हो, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन ऊर्जा प्राप्त होते आणि अशा अवघड मार्ग आपण सर करतो. अत्यंत अवघड. Be careful. पाहू शकता आपण, मी व्हिडिओ कसे शूट करतो माझं मला माहिती. रोशन सांभाळून.
समकालीन मोगलशाही, आदिलशाही, कुतुबशाही, इंग्रज, पोर्तुगीज, फ्रेंच, डच यांच्या किल्ल्यांच्या बांधकामातही त्यांची आर्थिक क्षमता असून एवढी कलात्मकता दिसत नाही.
वरती दमछाक, पूर्ण थकवणारा हा पूर्ण हा बालेकिल्ल्याचा ट्रेक आहे. पूर्ण अगदी थोड्याच थोड्याच मिनिटात आपण चक्क महादरवाजाच्या इथे आपण पोहोचतोय. महादरवाजा. चला, टोटल एनर्जी फिनिश. सकाळपासून चालतोय. आज सकाळी आम्ही घरून साधारणतः पावणे चार वाजता आम्ही घर सोडलोय आणि सव्वा आठला पाली दरवाजाच्या तिथे आम्ही पोचलो आणि आम्ही साधारणतः साडेआठ वाजता आम्ही ट्रेक सुरू केला आणि दहा वाजता आम्ही गडावर पोचलो. आणि आज दिवसभरामध्ये पद्मावती माची असेल, चोर दरवाजा असेल, पद्मावती तलाव, त्यानंतर गुंजवणे दरवाजा, तट सरनोबत सदर आणि संजीवनी माची, चिलखती बुरुज अशा अनेक आपण शूट केलं. बालेकिल्ल्यावर जाताना येथे एक खोपासुद्धा आपल्याला दिसते. बाजूला प्लास्टिकच्या बॉटल दिसतात. किती वेळा आपण तेच सांगतो की गडावरती याल तर कचरा करू नका आणि जर तुम्ही आणलेला कचरा तुमच्या सोबत घरी घेऊन जा. गडाचं पावित्र्य राखा. वारंवार आपण आपल्या प्रत्येक ट्रेकला, आपल्या प्रत्येक मोहिमेला हेच बजावत असतो, पण यांना कोण सांगणार.
आणि फायनली आपल्याला महादरवाजा आपल्याला दिसत आहे.
इथं राहायला जागा मस्त आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जय भवानी, जय शंभूराजे. फायनली आपण महादरवाजा इथे येऊन ठेपलेलो आहोत. चला, आणि महादरवाजापर्यंत येणारा जो प्रवास अत्यंत दमछाक आणि खडतर, पण अंधार पण खूप झालेला आहे. आता थोडा व्हिडिओमध्ये किती आता व्यवस्थित क्लॅरिटी येते ते महत्त्वाचं आहे. त्यासाठी आता थोडी धावपळ करू आपण, कारण उद्या आहे रविवार, अजून पब्लिक असणार, त्यामुळे व्यवस्थित अभ्यास मोहीम करताना व्यत्यय येतो आणि तो व्यत्यय येऊ नये म्हणून आपल्याला आत्ताच शूट करायचं आहे. अप्रतिम व्ह्यू आहे, धुका धुक्याचे चादर बघा. आणि फायनली ह्या उभ्या कठीण चढाईच्या श्रेणीनंतर आपण थेट महादरवाजापाशी आलेलो आहोत. आणि हा बालेकिल्ल्याचा महादरवाजा आहे आणि राजगडावरील सर्वात उंच ठिकाण म्हणजे बालेकिल्ला आणि हा महादरवाजा. या ठिकाणी मात्र मी आता शूज वगैरे काढतोय. ही अत्यंत अशी पवित्र अशी जागा आहे आणि ह्या पवित्र जागी म्हणजे मी माझ्या घरी असताना मला माझ्या विद्यार्थ्यांनी राजगडाची म्हणजे महाराज महादरवाजातून येतात आणि ती एक प्रतिकृती म्हणजे एक चित्राच्या स्वरूपात महाराज असे या पायरी मार्गाने उतरतात. बाजूला मावळे आहेत, महाराजांचे सरदार आहेत आणि महाराजांची अशी एक येण्याची एक एक ते चित्र माझ्या घरी रोज मी माझ्या हॉलमध्ये पाहतो आणि मनी मनी अशी इच्छा आहे मला कधी इथं येता येईल आणि आज माझी इच्छा इथं ही पूर्ण होत आहे. महादरवाजा अर्थात ही अशी एक जागा, ही मुख्यत्वे अशी जागा आहे की या ठिकाणी फक्त छत्रपती शिवाजी महाराज मुख्य जे अधिकारी आहेत, जे शासकीय अधिकारी यांनाच इथून परवानगी होती यायला. बाकीचे राजस्त्रिया असतील किंवा दासी असतील किंवा आणखी कोणी असेल त्यांना उत्तर बुरुजावरून वाट होती यायला. मात्र या ही हे जे ठिकाण आहे हे अत्यंत खाजगी असं महत्त्वाचं. या ठिकाणी कदाचित म्हणजे त्या काळामध्ये शिवकाळामध्ये इथे एखादी मोठी चौकी असेल, म्हणजे कोणी जरी आला बाहेरून तर त्याची पहिल्यांदा पूर्ण चौकशी होणार. त्याची पूर्ण चौकशी केल्यानंतर पूर्ण नाव, गाव, कुठून आलात, काय आलात, कोणाची परमिशन आहे का महाराजांना भेटायला, हे सर्व विचार विनिमय केल्यानंतर शस्त्र बिस्त्र त्याच्याकडे कसलं काय आहे काय सगळं त्याच्यानंतरच त्याला पुढे जाऊ दिले जाणार. कारण एवढं महत्त्व या महादरवाजाला होतं. आता ह्या दरवाजाची जी उंची आहे आपण थोडं पुढे जाऊ बघूया. सगळ्यात आधी आपण पहिल्यांदा इथं वंदन करू, माथा टेकू या महादरवाजाला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि पुढे आपण आता येऊ. हा महादरवाजा म्हणजे खरंच छत्रपती शिवाजी महाराजांचे कित्येक इथे पाय लागले असतील. आणि ह्या पवित्र जागी आज आपण आलेलो आहोत. आणि हा महादरवाजा जो आहे, या दरवाजा साधारणतः सहा मीटर एवढा उंचीचा आहे आणि मजबूत अशी ही तटबंदी आहे. आणि या महादरवाजाच्या वरती कमळ एक शुभ स्वस्तिक तिथं शुभचिन्ह आहे तिथं लावलेलं वरती. आणि असा हा पायरी मार्ग, पाण्याचा निचरा व्यवस्थित होण्यासाठी व्यवस्थित केलेली ती सुविधा शिवकाळामध्ये, म्हणजे जेणेकरून पायरी मार्गाला कुठे काही धोका उद्भवू नये म्हणून. आणि आज खरंच मन माझं भरून आलेलं आहे. ह्या महादरवाजाच्या इथे आलेलो आहोत. राजगड हा नक्कीच देवदुर्लभ हा राजगड किल्ला आहे आणि आज मी या ठिकाणी आलो आहे. मला एवढं भारी वाटतंय की या पवित्र जागी मी आज इथं माथा टेकतोय. खरंच माझं जीवनाचं सार्थक झालं असं म्हणावं लागेल, कारण छत्रपती शिवाजी महाराज राजगड किल्ल्यावरती, दुर्गराज राजगड किल्ल्यावरती जवळपास सव्वीस वर्षाहून अधिक महाराजांनी वास्तव्य केलं आणि त्यानंतरच राज्यकारभारासाठी जागा कुठे अपुरी पडत पडायला लागल्याने मग स्वराज्याची राजधानी रायगड किल्ल्यावर हलवण्यात आली. पण पूर्ण या राजगड किल्ल्याने छत्रपती राजाराम महाराजांचा जन्म पाहिला. महाराणी सईबाई साहेब यांचं निधनसुद्धा राजगडावर झालं. बऱ्याचशा ऐ-, ऐतिहासिक घटना इथूनच घडल्यात. आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं तो विडासुद्धा इथून राजगडावरूनच सुभेदार तानाजी मालुसरे यांनी उचलला. अशा बऱ्याचशा महत्त्वाचे प्रसंग या राजगडावरती इथे घडले. म्हणून आज माझं मन भरून आले. या ठिकाणी, या पवित्र ठिकाणी आपण नक्कीच प्रत्येक शिवभक्तांनी, प्रत्येक भारतीयांनी, प्रत्येक महाराष्ट्रांनी इथे राजगडावरती एकदा तरी नक्की या आणि इथं माथा टेका, कारण ही पवित्र भूमी आहे. छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी आणि आपल्या रक्तामध्ये हे रक्त आपलं सळसळलं पाहिजे या ठिकाणी आल्यानंतर. आणि खरंच आता मला काही काय बोलावं ते समजत नाही. आता आता इथं पुढे आपण अजून आपल्याला अंधार होत चाललाय. पुढचं वरती काही बालेकिल्ल्याचे काही अवशेष आपण पाहणार आहोत लवकरच अंधार होण्याच्या आत. चला मग.
किल्ले राजगड बालेकिल्ल्यातील अधिष्ठात्री आई जननी होती. महादरवाजा चढून आल्यानंतर समोरच आपल्याला आई श्री जननी मंदिर लागतं. शिवरायांनी विजापुरी आदिलशाही क्रूर अफजल खानास प्रतापगडावर मारला आणि त्याचे शिर आई जननीस अर्पण केले. पण नेमके कोठे? तो बालेकिल्ल्याच्या दरवाजाचा कोनाडा काळाच्या विस्मृतीत गेला. श्री जननी मंदिर, जनन म्हणजे जन्म, उत्पत्ती, जननी म्हणजे आई माता. शाक्त पंथाशी निगडीत अशी ही देवता किल्ले राजगडाचे बालेकिल्ल्याचे प्राचीन तत्व सांगते. शिवकाळात ती महिषासूर मर्दिनी स्वरूपात पूजिली गेली.
आई जननी मातेचं दर्शन घेऊन निघावे आणि पूर्वेकडील बुरुजावर यावे. हेतून उभे राहून पाहिले असता त्याच्या नजरेखाली आसमंत त्याची महती सांगतो. गुंजवणे द्वार, सुवेळा माची, डुबा, काळेश्वरी बुरुज हे अवघे अवघे याच्या हारी होते. सोपानमार्ग चढल्यावर डावीकडे खडकातील पायरीमार्ग राजप्रसाद संकुलाकडे जातो आणि उजवीकडे अष्टमी चंद्रकोर तळे दिसते. काही वर्षापूर्वी सरकारी योजनेनुसार या चंद्रकोर तळ्याचा उपसा करून संपूर्ण गाळ काढून साफसफाई केली होती. त्या सफाईत एक तांब्याची चरखी आणि काही शिवकालीन जीवनावशेष सापडले. त्या तळ्याच्या पूर्वेकडील बांध शिवकाळातील शाश्वत बांधकामाची साक्ष सांगतो. तळ्याची पश्चिमेकडील अर्धवर्तुळाकार बाजू खडकातून खोदलेली आहे. संध्याकाळचे साडेसहा वाजून गेले होते व धुकं जास्त असल्याने बालेकिल्ला संपूर्ण शूट करता आला नाही. चंद्रकोर तळ्याला लागूनच ब्रह्मर्षी मंदिर आहे. हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे आजवर तीन ब्रह्मर्षी झाले. प्रथम ब्रह्मर्षी नारद, दुसरे ब्रह्मर्षी विश्वामित्र आणि तिसरे आद्य ब्रह्मर्षी म्हणजे सृष्टी निर्माते ब्रह्मदेव. यांच्या नावांशी संबंधित खुणा राजगड डोंगरावर दिसतात. परंपरागत समजुतीप्रमाणे राजगडाच्या डोंगराचे नाव बिरमदेवाचा डोंगर आहे. बिरम म्हणजे ब्रह्म. हे भगवान विष्णू व भगवान शिवाप्रमाणेच देव आहेत. श्री ब्रह्मर्षीचे परंपरागत स्थान मंदिर आजही किल्ले राजगडावर आहे.
ब्रह्मेश्वर मंदिर आपण पाहिल्यानंतर या ठिकाणी पवित्र या ठिकाणी आपण आलेलो आहोत. हे वास्तू ही जी वास्तू आहे ही अत्यंत पवित्र आहे. हा महाराजांचा राजवाडा आहे आणि या राजवाड्याचे अवशेष आपल्याला इथे दिसतात. त्या कारणे इथे येताना आपल्याकडून शक्यतो पावित्र्य जपलं गेलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. महाराजांचा.
चा राजवाडा समोर आहे आणि राजवाड्याच्या समोरच ही आहे सदर, ही आहे राजसदर. म्हणजे जे मोठे मोठे न्याय न्याय निवाडे जे असतील ते स्वतः महाराज या इथे येऊन ते न्याय निवाडा करीत असत. आणि खाली जी आपण सदर आहे ती आहे तट सरनौबत सदर. ती राजा महाराजांची सदर नाही आहे, तर महाराजांची सदर असणारे इथे, कारण महाराजांचा राजवाडा इथे, तर राजवाड्याच्या समोरच सदर असणार. महाराज न्यायनिवाडा करण्यासाठी खाली नाही उ-, उतरू शकत तिथं एवढं, कारण ती तट सरनोबत त्यांना प्रत्येकाला ती जबाबदारी दिली होती. आणि जे मोठे काही गुन्हे असतील किंवा काही ज्या, अ, जे न्यायनिवाडे असतील मोठे, ते स्वतः महाराज याच ठिकाणी सदरेमध्ये इथे करीत असत.
भेटू लवकरच राजगड भाग सहामध्ये सुवेळा माची.